पंढरपूरच्या पांडुरंगाचा प्रवास 28 युगांचाच का, हेच आपण आज या व्हिडिओद्वारे जाणून घेणार आहोत. त्यामुळेच व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. तर मंडळी, विठोबाची आरती म्हणताना पंढरपूरची पुण्यभूमी आपल्या डोळ्यासमोर येते आणि सोबतच येते भक्त भगवंताच्या परस्परावरील निस्सीम प्रेमाची कथा. आरतीच्या सुरुवातीलाच इतिहास सांगितला आहे. हा इतिहास आहे विठोबाच्या पंढरपुरातील मुक्कामाचा. एक दोन नाही तर 28 युगे तो भक्ताच्या भेटीसाठी कटेवर हात ठेवून विटेवर उभा आहे. आषाढी एकादशी निमित्त याबद्दलच सविस्तर आज आपण जाणून घेऊया. तर मंडळी, सुमारे 28 युगापूर्वी श्रीकृष्ण रुसून गेलेल्या आपल्या रुक्मिणीला शोधण्यासाठी द्वारकेतून दिंडीरवनात आले होते. त्याचवेळी भगवंतांना भक्त पुंडलिकांची आठवण झाली. ते त्यांना भेटण्यासाठी त्यांच्या आश्रमात आले. तेव्हा भक्त पुंडलिक पाठमोरे बसून आई वडिलांची सेवा करत होते. भगवंताचे तेज दाही दिशांना पसरले. भक्त पुंडलिकाने मागे वळून पाहिले तर साक्षात भगवंत श्रीकृष्ण त्यांचे दारी उभे होते. श्रीकृष्णाने पुंडलिकाला हाक मारली, सख्या पुंडलिका, मी तुला भेटावयास आलो आहे. श्रीकृष्णाला पाहून भक्त पुंडलिकाला अत्यंत आनंद झाला. देवाच्या स्वागताला उठले तर आई वडिलांच्या सेवेत व्यत्यय आला असता आणि नाही गेलो तर देवाला अपमान वाटला असता. म्हणून पुंडलिकाने देवाला बसायला पाठ देता येणार नाही म्हणून जवळच असलेली वीट देवापुढे भिरकावत म्हटले, देवा, काही काळ विटेवर उभा राहा, आई वडिलांची सेवा पूर्ण करून मी आलोच. आई वडिलांची सेवा पूर्ण करून पुंडलिक हात जोडून कृष्णाजवळ आला आणि भगवंताच्या पायांना आलिंगन देत म्हटले, देवा, माझ्यामुळे तुला ताटकळत उभं राहावं लागलं ना, माझं चुकलं, मला क्षमा कर. त्यावर श्रीकृष्ण म्हणाले, पुंडलिका, आई वडिलांची सेवा ही ईश्वर सेवेपेक्षा मोठी असते. ती सेवा सोडून तू माझी सेवा करायला आला असतास तर मी निश्चित रागावलो असतो, पण तुझ्या मातृपितृभक्तीने मी प्रसन्न झालो आहे. तुझा आदर्श पुढील पिढ्यांसमोर सदैव राहावा यासाठी माझ्या भेटीला येण्याआधी सर्व भक्त तुझे स्मरण करून मगच माझे दर्शन घेतील. भक्ताच्या आग्रहास्तव भगवंताने पंढरपूरचा मुक्काम स्वीकारला आणि भक्त पुंडलिकाला देखील मंदिराच्या वाटेवर नावासकट सन्मान मिळाला. याचे सुंदर वर्णन आरतीत आहे. पुंडलिका भेटी परब्रह्म आलेगा, चरणी वाहे भीमा उद्धरी जगा.
पण मग 28 युगच का ते जाणून घेऊया. तर मंडळी, देशपांडे पंचांगाचे देशपांडे गुरुजी सांगतात त्यामागे खगोलशास्त्रीय कारण आहे. सृष्टी उत्पत्तीपासून आत्तापर्यंतच्या वर्षांची गणना धर्मशास्त्रात तसेच ज्योतिषशास्त्रात केली आहे. यात 4 युग आहेत, कृत, त्रेता, द्वापार आणि कली. ही सगळी मिळून 43,20,000 वर्ष होतात. त्याला एक महायुग असे म्हटले जाते. आरतीमध्ये 28 युगाचा उल्लेख केला आहे. ती महायुग आहेत हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. 28 वेळा ही 4 युगं फिरली आहेत. त्यातल्या श्वेतवाराह कल्पातलं 7वा मन्वंतर सुरू आहे. त्यातली 28वी चतुर्युगी आहे. थोडक्यात अनादिकालापासून हा पंढरीनाथ पंढरपुरात उभा आहे असे नामदेव महाराजांना सुचवायचे आहे. तर मंडळी, येत्या आषाढी एकादशीला आपणही ही आरती म्हणूया आणि पुंडलिकाप्रमाणे आई वडिलांची सेवा करत विठ्ठलमय होऊया. तर मंडळी, आशा करते तुम्हाला हा व्हिडिओ माहितीपूर्वक नक्कीच वाटला असेल. त्यामुळेच व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करून आपल्या या लिसन विथ Poonam या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.